भाजप आमदार परिणय फुके यांनी जे शिवसेनेचा बाप मीच असं एका भाषणामध्ये वक्तव्य केलं, हे वक्तव्य त्यांचं अत्यंत चुकीचं आहे. त्यांना मी शिवसेनेच्या वतीनं सांगू इच्छितो की शिवसेनेचा एकच बाप आहे, तो म्हणजे फक्त हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा आम्ही वर्धा जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो व त्यांना ताकीद देतो की त्यांनी केलेले वक्तव्य मागे घ्यावे व शिवसेनेची माफी मागावी, अन्यथा आम्ही वर्धा जिल्ह्याच्या वतीने तीव्र आंदोलन करून त्यांना माफी मागण्यास भाग पाडू. जय हिंद, जय Maharashtra.
काल भंडाऱ्यामध्ये भाजपचे आमदार परिणय फुके यांनी बाळासाहेब ठाकरेंविषयी जे वक्तव्य केलं की शिवसेनेचा बाप मीच, हे वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. कारण की शिवसेनेचा बाप फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे म्हणजे हृदय सम्राट हेच असू शकतात. आणि जे वक्तव्य परिणय फुके यांनी केलं याचा शिवसेना वर्धा जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध करतो. या त्यांच्या वक्तव्यामुळे संपूर्ण Maharashtra मध्ये शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण हिंदुस्थानचं दैवत आहे आणि शिवसेनेचा बाप मी असं म्हणून परिणय फुके यांनी जो स्वतःचा गाजावाजा केला यांचा वर्धा जिल्ह्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जर त्यांनी यांचं वक्तव्य मागे घेतलं नाही तर शिवसेना पद्धतीने आम्ही आंदोलन करून त्यांचा निषेध करू. जय हिंद, जय Maharashtra.